इंदापूर पोलिसांनी बुलेट राजांना दणका दिला असून 35 बुलेट ताब्यात घेऊन तब्बल 35 silencer काढून त्यावर बुलडोजर चालवण्यात आलंय. यावेळी बारामती उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांनी वाहन चालकांना इशारा दिला असून येत्या कालावधीत जे तरुण बुलेट गाड्यांचा मोठा आवाज करून दहशत निर्माण करत असतील तर त्यांच्यावर देखील येणाऱ्या कालावधीत कठोरात कठोर कारवाई करण्याचा इशारा दिलाय.
इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये आज रोजी बुलेट गाडी काही ताब्यात घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये 35 गाड्या आम्ही ताब्यात घेऊन त्याचे silencer काढून ते आज silencer बुलडोझरखाली आम्ही ते दिलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे तरुणाई आहे अशा पद्धतीने बुलेट गाड्यांचा मोठमोठ्यात आवाज करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात. तर या अनुषंगाने आजची ह्या कारवाई केलेली आहे. सोबतच 1 जुलै ते 12 ऑगस्ट या दरम्यान आम्ही नो पार्किंगचे 156 केसेस, ट्रिपल सीटच्या 11 केसेस, silencer बदलण्याच्या 65 केसेस, काळ्या काचच्या 55 केसेस आणि नंबर प्लेट नसणे जे 40 केसेस केलेले आहेत. या अनुषंगाने मला संपूर्ण इंदापूरकरांना एक सूचना वजा विनंती करायची आहे की अशा पद्धतीने जर तुम्ही गाडी चालवणार असाल तर यानंतर ही कारवाई अजून जास्त आम्ही कठोर करणार आहोत. तर या सर्व वाहतूक नियमांचं सर्व इंदापूरकरांनी पालन करावं ही नम्र विनंती. धन्यवाद.